नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमच्या सर्व काही इच्छा स्वामींच्या कृपेने लवकरात लवकर पूर्ण होत अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करून या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या कथेमध्ये आपण पाहणार आहोत पापांचा भागीदार कोण, म्हणजेच आपण जे बोलतो, जे इतरांबद्दल वाईट साईड बोलत असतो त्याचंसुद्धा आपल्याला कुठे ना कुठेतरी पाप लागत असतं आणि तेच या कथेतून आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तुम्हाला जर माहिती आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करू शकता. चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करू शकता. तर एका गावामध्ये एक भिक्षुक भिक्षा मागत असताना एका घरापाशी येऊन उभा राहिला आणि घरामध्ये त्याने आतमध्ये डोकवलं आणि आवाज दिला बाहेरून की आतमध्ये कोण आहे का, मला भिक्षा हवी आहे. तर आतमध्ये एक आजी होती आणि ती आजी बाहेर आली आणि ती त्या भिक्षुकाला म्हणाली की घरात मी एकटीच आहे, मी इथे एकटीच राहते, घरामध्ये काहीही नाही आहे, पण माझ्या घरामध्ये जेवण बनवलेलं आहे, ते तुम्ही खाऊन घ्या. जेवणाच्या स्वरूपामध्ये भात आणि आमटी तिने बनवलेला होता. ते भिक्षुक आतमध्ये आले आणि म्हातारीने सांगितल्याप्रमाणे जो आमटी भात दिलेला होता ते खायला लागले, पण त्यांना ताक हवं होतं. तर त्यासाठी ते म्हातारीला म्हणाले की मला ताकसुद्धा आणून दे. तर तिच्याकडे ताक काही नव्हतं. तर तिने जाऊन लगबगीने जाऊन अतिथी धर्म पाळायला हवा यासाठी आपल्या शेजारणीकडे जाऊन तिने ताक मागितलं. शेजारणीने सुद्धा तिचा धर्म पाळला. तिने तिला भरलेलं ताकाचं भांडं दिलं. ती धावत आली आणि ते भिक्षुकाला तिने दिले. त्या भिक्षुकाने एक ताकाचा घोट घेतला आणि तिथेच तो मरण पावला. म्हणजे म्हातारीला सुद्धा समजलं नाही काय झालं. पण चित्रगुप्त त्याला म्हणाले की कशामुळे हे गेले असतील. तर यमराज म्हणाले की एका गरुडाने एका सापावरती झडप घालून त्याला भक्षण करण्याच्या तयारीत असताना त्या सापाच्या तोंडातून जी गरळ पडलेली होती आणि जे विष बाहेर पडलेलं होतं ते बरोबर ते ताकाच्या भांड्यात पडलेलं होतं आणि त्या ताकाच्या भांड्यामधलं ताक पिल्यामुळे तो भिक्षुक गेलेला आहे, म्हणजेच तो मरण पावलेला आहे. तर यामध्ये चित्रगुप्त म्हणाले यामध्ये पापाचा धनी कोण? यानंतर यमराजाने अतिशय सुंदर उत्तर दिलं. त्यामध्ये ते म्हणाले की म्हातारीने तिचा अतिथीधर्म पाळलेला आहे, त्याचबरोबर शेजारणीने सुद्धा तिला ताकाची मदत करून तिने सुद्धा तिचा शेजार धर्म पाळलेला आहे. त्या आणि मग ज्या वेळेला नागाला यमराजाने विचारले त्यावेळेला यमराज सुद्धा म्हणाला मी सुद्धा काय करणार की मला सुद्धा एका गरुडाने उंचवरती घेऊन गेलेला होता आणि मला तो भक्षण करण्याच्या तयारीत होता आणि त्याच वेळेला माझ्या शरीर माझ्या शरीरामध्ये जे विष होतं ते खाली त्या ताकामध्ये पडलं, यात माझा काय दोष? तर त्यानंतर गरुडाला सुद्धा यमराजाने प्रश्न केला असता गरुड सुद्धा म्हणाला की सापाचं भक्षण करून आपलं पोट भागवणं ही माझी माझं कार्यच आहे आणि ते कार्य मी करत होतो, तर यात माझा काय दोष? तर यावरती चित्रगुप्त सुद्धा म्हणाला की प्रत्येकाने आपापला जो धर्म आहे तो व्यवस्थित पाळलेला आहे, मग या पापाचे भागीदार कोण आणि हे पाप आपण कोणाच्या माथी मारायचे? तर यमराज म्हणाले चल माझ्याबरोबर, मी तुला सांगतो हे पाप कोणाचं आहे.
तर तो चित्रगुप्ताला घेऊन गेला आणि ज्या ठिकाणी तो भिक्षुक मेलेला होता तिथे खूप गर्दी जमलेली होती. तर त्या गर्दीमध्ये बरीच लोकं कुजबुजत होती. एक बाई म्हणाली की या म्हातारीकडे म्हातारीने या भिक्षुकाला मारून टाकलेलं आहे विष घालून, कारण या भिक्षुकाकडे खूप सारा खजिना होता आणि तो घेण्यासाठी तिने त्याला मारलेला आहे. तर यमराजसुद्धा चित्रगुप्ताला म्हणाले की हे बघ पापाचे धनी, हे पापाचे वाटेकरी आहे की जे काही माहीत नसताना सुद्धा या व्यक्तीबद्दल तिने चुकीचं बोललेलं आहे, त्या म्हातारीबद्दल सुद्धा चुकीच्या अफवा उठवलेल्या आहेत. त्याच पद्धतीने अजून कोण कोण या गावामध्ये किंवा त्या गर्दीमध्ये कुजबुजत होता चुकीच्या पद्धतीने, ते सगळेजण आपल्या पापाचे धनी आहेत. म्हणजेच सांगण्याचं तात्पर्य हे आहे की आपण कोणतीही गोष्ट माहीत नसताना आपण कोणालाही कधीही दोष देऊ नये. त्याच्या माघारी तर अजिबात आपण त्याच्याविषयी माहीत नसताना कोणतीही गोष्ट बोलणे किंवा कुठल्याही पद्धतीने त्याचं नाव खराब करणे, अफवा पसरणे हे आपल्या पापाचं लक्षण आहे आणि हे पाप आपण कधीही करू नये. म्हणजे आपण जर कोणतीही गोष्ट माहीत नसताना जर एखाद्याविषयी बोललो तर त्यामध्ये सुद्धा आपलं पाप आहे आणि हे पाप कुणीही करायचं नाहीये. तर ही होती छोटीशी बोधकथा. यातून आपल्याला समजलंच असेल की कुणाविषयी कधीही वाईट कधीही बोलू नये आणि त्यामुळे आपल्याला पापाचं धनी व्हावं लागतं. आणि म्हणूनच आपण सगळ्यांशी चांगलं बोलावं, समोर असू दे किंवा त्याच्या माघारी असू दे, आपल्याला कोणतीही गोष्ट ठोस माहीत नसताना आपण त्याच्याविषयी कोणतंही वक्तव्य करणं खूप चुकीचं आहे. तर ही माहिती कशी वाटली ते कमेंट्सद्वारे सांगा आणि माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करू शकता. चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करू शकता. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.